बदलापूर रेल्वे प्रवाशांच्या समस्यांकडे रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष; निर्भीड पत्रकार संघाचे सचिव संजय कदम यांचा उपोषणाचा इशारा. मध्य रेल्वेच्या बदलापूर स्थानकावर दररोज प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. सकाळच्या वेळी गाड्या उशिराने येत असल्याने तसेच बारा डब्यांच्या गाड्यांमध्ये प्रचंड गर्दी होत असल्याने प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. रेल्वे प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप होत आहे. यामुळे संतप्त झालेल्या निर्भीड पत्रकार संघाचे सचिव संजय प्रभाकर कदम यांनी आता पंधरा सप्टेंबरपर्यंत या समस्यांवर तोडगा न निघाल्यास आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. बदलापूर हे उपनगरीय रेल्वे मार्गावरील एक महत्त्वाचे स्थानक आहे. येथून दररोज हजारो प्रवासी मुंबई आणि आसपासच्या परिसरात नोकरी व्यवसायासाठी प्रवास करतात. मात्र, सकाळच्या वेळेत गाड्यांची अनियमितता ही मोठी समस्या बनली आहे. अनेक गाड्या उशिराने येत असल्याने कामावर वेळेवर पोहोचणे प्रवाशांसाठी मोठे आव्हान बनले आहे. त्यातच बारा डब्यांच्या गाड्यांमध्ये होणारी प्रचंड गर्दी प्रवाशांच्या त्रासात आणखी भर घालत आहे. विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना यामुळे मोठ्या अडचणी येत आहेत. संजय कदम यांनी फक्त सामान्य प्रवाशांच्याच नव्हे, तर दिव्यांग बांधवांच्या समस्याही समोर आणल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार, बदलापूर स्थानकात दिव्यांग प्रवाशांसाठी आवश्यक सोयी सुविधांचा अभाव आहे. प्लॅटफॉर्मची उंची कमी आणि गाडीची उंची जास्त असल्यामुळे दिव्यांग व्यक्तींना गाडीत चढताना उतरताना प्रचंड त्रास होतो. तसेच प्लॅटफॉर्मवरील जिन्यांवरून चढ-उतर करतानाही त्यांना अडचणी येतात. दिव्यांग प्रवाशांसाठी एक लिफ्ट बनवणे अत्यंत आवश्यक आहे, अशी मागणी त्यांनी केली आहे. प्रशासनाकडे वारंवार निवेदन देऊनही दखल घेतली जात नसल्याने संजय कदम यांनी आता थेट आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्यांनी रेल्वेचे महाव्यवस्थापक जी एम, विभागीय रेल्वे व्यवस्थापक D R M, station master आणि पोलीस प्रशासनाला उपोषणाचे निवेदन दिले आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही, तर एक सामान्य नागरिक आहे आणि माझ्या हक्कांसाठी लढत आहे. मला कोणाची साथ मिळो वा न मिळो, मी पंधरा सप्टेंबरपासून निश्चितपणे उपोषणाला बसणार आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. बदलापूरकरांना या त्रासातून मुक्त करणे आणि दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवणे हेच माझे ध्येय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. बदलापूर रेल्वे स्थानकातील या गंभीर समस्यांवर रेल्वे प्रशासन काय उपाययोजना करते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.